याप्रमाणे एकदा काही अशी चिंचेची आंबट तिखट अशी चटणी बनवून ठेवली की केव्हाही याच्यापासून छान चटपटीत असा चिंचेचा भात किंवा tamarind rice तुम्ही करू शकता. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchenमध्ये. तर lemon rice, mango rice, tomato rice असे भाताचे वेगवेगळे प्रकार जर का तुम्ही खाल्ले असतील तर आता याप्रमाणे tamarind rice, imli rice किंवा साऊथ इंडियन पुलियोगरे नक्की करून बघा. याकरता पहिल्यांदा छोट्या बॉल एवढ्या आकाराची चिंच जी आहे ती या ठिकाणी कोमट पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे. साधारणपणे पंधरा ते वीस मिनिटं चिंच भिजू द्यायची. तोपर्यंत याच्यासाठी लागणारा मसाला आपण तयार करून घेऊ. या ठिकाणी एक टेबलस्पून म्हणजे एक मोठा चमचा तीळ पॅनमध्ये भाजून घेणार आहे. तीळ छान खमंग असे भाजून घ्यायचे. त्यानंतर तीळ बाजूला काढले. आता पॅनमध्ये दहा ते बारा कढीपत्त्याची पानं काढली आहेत. कढीपत्तासुद्धा भाजून घ्यायचा. कढीपत्त्याच्या पानातला पाण्याचा अंश जाऊन पानं थोडीशी ड्राय होईपर्यंत, कोरडी होईपर्यंत ती अशी भाजून घ्यायची. कढीपत्ता भाजत आला की याच्यामध्ये एक टेबलस्पून म्हणजे एक मोठा चमचा धणे घातले. धणेसुद्धा छान खरपूस असे भाजून घ्यायचे. धणे भाजत आले की याच्यामध्ये आवडीनुसार सहा ते सात सुक्या लाल मिरच्या घातल्या आहेत. मिरच्यासुद्धा अशा भाजून घ्या. सगळं साहित्य याप्रमाणे छान भाजून झालं की भाजलेलं साहित्य जे आहे ते थंड करून घ्यायचं. ॲमेझॉनवरून नुकताच मी हा फिलिप्सचा नवीन मिक्सर ग्राइंडर जो आहे तो खरेदी केला आहे. हा जो मिक्सर ग्राइंडर आहे तो ॲमेझॉनवर बेस्ट सेलर आहे. मिक्सर जेव्हा आपण वापरतो तेव्हा प्रत्येक पदार्थाची, प्रत्येक साहित्याची वेगवेगळी अशी गरज असते. कधी आपल्याला जाडसर लागतं तर कधी रवाळ हवं असतं, कधी अगदी बारीक पूड करायची असते. तर प्रत्येक साहित्याच्या गरजेनुसार या मिक्सर ग्राइंडरमध्ये तुम्ही रवाळ किंवा बारीक असं साहित्य वाटून घेऊ शकता, तेही साहित्य अगदी कमी प्रमाणात असताना सुद्धा. त्यामुळे छोट्या कुटुंबासाठी हा जो मिक्सर ग्राइंडर आहे तो अगदी परफेक्ट आहे. याची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही हा मिक्सर खरेदी करू शकता. याच्यामध्ये ही अशी तीन भांडी, छोटं मध्यम आकाराचं भांडं आणि मोठ्या साईजचं भांडं अशी तीन भांडी आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी कमी साहित्यसुद्धा व्यवस्थित वाटता येईल इतक्या छोट्या आकाराचं हे भांडं आहे. आता साहित्य थंड झालं की पहिल्यांदा या ठिकाणी मिक्सरच्या भांड्यामध्ये तीळ काढलेले आहेत. तिळाचा आपल्याला कूट करून घ्यायचा आहे. हे बघा, तीळ अगदी कमी प्रमाणात असताना सुद्धा याचा असा व्यवस्थित कूट झालेला आहे. तिळाचा कूट बाजूला काढला. आता धणे, मिरची, कढीपत्ता हे साहित्य मिक्सरच्या भांड्यात काढलं आणि हे असं अगदी बारीक वाटून घ्यायचं. जर तुम्हाला साहित्य थोडंसं जाड ठेवायचं असेल तर जाड ठेवू शकता, रवाळ वाटून घेऊ शकता किंवा स्पीड वाढवून अगदी बारीकही हे करता येईल. हे बघा, याची अशी बारीक पूड करून घेतली. त्यानंतर या ठिकाणी पॅनमध्ये साधारणपणे चार टेबलस्पून तेल गरम केलं आहे. शक्यतो यासाठी तिळाचं तेल वापरावं, नसेल तर कोणतंही तेल वापरलं तरीसुद्धा चालेल. चटणी जास्त दिवस टिकण्याच्या दृष्टीने तेल जास्त वापरायचं आहे. जर तुम्हाला जास्त दिवस ठेवायची नसेल तर तेल कमी वापरलं तरीसुद्धा चालेल. पहिल्यांदा फोडणीला अर्धा टीस्पून मोहरी घातली आहे. आता याच्यामध्ये पाव कप शेंगदाणे घातले. शेंगदाणे एकदा दोनदा खालीवर करायचे की लगेच याच्यामध्ये दोन टेबलस्पून म्हणजे दोन मोठे चमचे हरभरा डाळ घातली. डाळ एकदा खालीवर केली की एक टेबलस्पून म्हणजे एक मोठा चमचा उडीद डाळ घालायची. आता दोन्ही डाळी छान गुलाबीसर रंगाच्या होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. खूप लालसर रंग येईपर्यंत थांबायचं नाही, कारण नंतर ही डाळी तळतच राहतात. त्यामुळं डाळी थोड्याशा तळल्या गेल्या, गुलाबीसर रंगाच्या झाल्या की याच्यामध्ये एक काडी कढीपत्त्याची पानं घातली, थोड्याशा सुक्या लाल मिरचीचे तुकडे याच्यामध्ये घातले. हे बघा, आता डाळींचा रंगसुद्धा असा सोनेरी झाला आहे. गॅस मंद आचेवर करायचा. जी आपण चिंच भिजत ठेवली होती ती कोळून घ्यायची आणि तिचा चोथा काढून टाकायचा. चिंचेचा हा जो गर आहे तो तुम्ही गाळूनही जाड गाळणीनं असं घेऊ शकता. आता फोडणीमध्ये हा चिंचेचा कोळ घातला. हे आपल्याला व्यवस्थित असं शिजवून घ्यायचं आहे, त्यामुळं गरजेनुसार अर्धा कप पाणी याच्यामध्ये घालायचं आहे. मध्यम आचेवर छान तेल सुटेपर्यंत त्याला शिजवून घ्या. पाच मिनिटानंतर पुढचं साहित्य आपण घालणार आहोत. तर याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं, छोटा अर्धा चमचा अर्धा टीस्पून हळद घातली आहे, पाव चमचा हिंग घातलं. चिंचेचा जो आंबटपणा आहे तो बॅलन्स करण्यासाठी या ठिकाणी थोडासा गूळ घालायचा. अगदी गोडसरही चव होणार नाही, पण छान चटपटीत चव येईल इतपतच थोडासा गूळ याच्यामध्ये घालायचा आहे. हे बघा, याला तेल सुटेपर्यंत छान असं शिजवून घ्या. तेल सुटायला लागलं की याच्यामध्ये जी आपण मसाला पावडर धणे, कढीपत्ता, लाल मिरची यांची केली होती ती घालायची आणि सगळं असं मिक्स करून घ्या. ही पूड घातल्या घातल्या धणे आणि कढीपत्त्याचा खूप छान असा सुवास यायला लागतो. पुन्हा हे चांगलं एक पाच मिनिटं शिजवून घ्यायचं. हे बघा, हे असं इतपत घट्टसर असं झालं की शेवटी याच्यामध्ये तिळाचा जो कूट केला होता तो घातला. सगळं असं मिक्स करून घ्या. हे बघा, अशी घट्टसर अशी चटणी झाली आहे. थंड झाल्यानंतर ही जी चटणी आहे ती तुम्ही काचेच्या बरणीमध्ये भरून फ्रीजला ठेवू शकता आणि मग केव्हाही यापासून तुम्हाला जो आहे तो imli rice किंवा tamarind rice, चिंचेचा भात जो आहे तो करता येईल. यासाठीचा भात करण्यासाठी पहिल्यांदा जेवढा तांदूळ घेणार आहात त्याच्यात दुप्पट पाणी उकळायला ठेवायचं. पाण्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. चांगली उकळी आली की तांदूळ स्वच्छ धुवून निथळून याच्यामध्ये घातला. मध्यम आचेवर पाणी आटेपर्यंत हे असं वरच शिजवून घ्यायचं. भात छान मोकळा होण्यासाठी याच्यामध्ये तुम्ही कोलम, सोना मसुरी किंवा बासमती तांदूळ अख्खा जो असतो त्याचा वापर करू शकता. अगदी थोडंसं पाणी जेव्हा याच्यामध्ये शिल्लक राहिलं असेल तेव्हा याच्यावर झाकण ठेवून एक पाच मिनिटानंतर गॅस जो आहे तो बंद करू शकता. त्यानंतर भात जो आहे तो चाळणीमध्ये काढून किंवा एखाद्या ताटामध्ये काढून छान असा पसरून मोकळा करून ठेवून द्या. याच्यावर थोडंसं साजूक तूप घालायचं. थंड झाल्यानंतर भात जो आहे तो असा छान मोकळा होतो. जी तयार केलेली चिंचेची चटणी आहे त्यापैकी गरजेनुसार दोन ते तीन चमचे चटणी याच्यामध्ये घातली. भाताला चटणी जी आहे ती एकसारखी लावून घ्या. भात पूर्णपणे थंड झाल्यानंतरच चटणी जी आहे ती याच्यावर लावायची आहे. अधूनमधून येणारे शेंगदाणे, हरभरा डाळीचे, उडीद डाळीचे कण याच्यामुळं भात खाताना खूप छान मस्त लागतो. कढीपत्ता, धणे आणि तिळाचा फ्लेवर जो येतो याच्यामध्ये खूप छान असा येतो. शिवाय चिंचेचा चटपटीतपणा तर आहेच. असा चटपटीत भात जर का असेल तर सोबत दुसरं काही लागत नाही. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.